कथांमध्ये तुम्ही अनेकदा दडलेल्या खजिन्यांबद्दल खूप ऐकलं असेल. प्रत्येकाला खजिना सापडतोच असं नाही, ही गोष्ट वेगळी आहे. पण काही ठिकाण अशी आहेत जिथं खोदकाम केल्यावर काहीतरी मौल्यवान वस्तू सापडते. विशेषतः जेव्हा हातात मेटल डिटेक्टर असेल तेव्हा हे काम सोपं होतं. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती खडकाखाली काहीतरी शोधत आहे. त्याच्या हातात मेटल डिटेक्टर देखील आहे, ज्याद्वारे त्याला तिथं काही मौल्यवान वस्तू शोधायची आहे. दरम्यान त्याला एक जुनं भांडं सापडतं. ती व्यक्ती मडकं बाहेर काढते आणि त्यात काही आहे का हे तपासते. हे उघडताच आतून खूप काही जुन्या आणि पुरातत्वीयदृष्ट्या महत्त्वाच्या गोष्टी बाहेर येतात. व्यक्ती ऐतिहासिक महत्त्वाच्या या गोष्टी एक एक करून बाहेर काढतो. त्या खूप मोलाच्या आणि महागड्या असतील. अशा प्रकारे चालता फिरता खजिना सापडल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर the best आर्किओलॉजिस्ट नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिलाय आणि हजारो लोकांनी लाईक केलाय. या व्हिडिओवर comment करताना काही लोकांनी म्हटलंय की त्याला खूप चांगली गोष्ट सापडली आहे.